मुळात सांगलीची जागा ही 1952पासूनही काँग्रेसकडेच आहे. म्हणजे संजय काका पाटलांनी असं आव्हान दिलं होतं की हिंमत असेल तर विशाल पाटलांनी निवडणूक रिंगणात उतरावं असं. भाजप नेहमीच अशा प्रकारच्या दुही आणि याचा फायदा घेण्यामध्ये अतिशय वाकबगार आहे. अशा काँग्रेसला पंतप्रधानपद देणं असं सांगणं आणि त्यासाठी तुम्ही सांगलीचा त्याग करा असं सांगणं हा मोठा विनोद राऊतांनी केला आहे. त्यानंतर हे जे अचानक उद्धव ठाकरेंनी जे केलं तर त्यासाठी ते काँग्रेसच्या नेत्यांना पसंत पडलेलं नाही. त्यामुळे काँग्रेसचे नेते AB form उद्या देऊ शकतात आणि तसं दिला तर ही लढत तिरंगी होईल. या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झाली तर 2019 सारखी पुन्हा परिस्थिती निर्माण होईल.
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रेजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क 8766561583.
नमस्कार, मी chetan_sawant. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाले, पडघम देखील वाजले, परंतु सांगलीचा तिढा हा सध्या राज्यभर गाजतोय आणि हा सांगलीचा तिढा मिटताना दिसत नाही आहे. तर आज आपण त्याच गोष्टीवरती भाष्य करणार आहोत आणि आज आपल्यासोबत ह्या सगळ्या बाबतीत संवाद साधण्यासाठी किंवा हितगुज करण्यासाठी उपस्थित आहेत हणमंतराव मोहिते सर. हणमंतराव मोहिते सरांची ओळख ही सांगली जिल्ह्यात सर्वांना आहेच. ज्येष्ठ पत्रकार म्हणून त्यांची ओळख आहेच. मागच्या 30 वर्षांपासून त्यांना मीडिया ह्या क्षेत्राचा अनुभव आहे आणि अनेक विविध वृत्तपत्रांचं त्यांनी संपादक पदापर्यंत काम केले आहे. आज ते स्वतः नवयुगचे संपादक आहेत. तर सांगली जिल्ह्याच्या राजकारणाचे बारकावे त्यांना खूप चांगल्या पद्धतीने माहीत आहेत. तर आज आपण त्यांच्याकडूनच ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सांगलीचा तिढा संपूर्ण राज्यात सध्या गाजतोय, तर नेमके काय सिच्युएशन आहे, काय अंडर करंट्स आहेत?
मुळात सांगलीची जागा ही 1952पासूनही काँग्रेसकडेच आहे. म्हणजे एक संयुक्त महाराष्ट्राचा अपवाद वगळता कायमच काँग्रेसची जागा इथे निवडून आलेली आहे. त्यानंतर 2014 साली मोदींच्या झंझावातामुळं आणि 2019मध्ये पुन्हा त्याच मोदींच्या झंझावातामुळं इथं काँग्रेसची जागा गेलेली आहे. म्हणजे इथं 2019ला मात्र स्वाभिमानीकडनं काँग्रेसचा उमेदवारच उभारला होता. तर अशा पद्धतीने काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून इथली लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामध्ये 1980पासून हा वसंतदादा घराण्याकडाचा असलेला मतदारसंघ आहे की ज्या लोकसभेमध्ये वसंतदादा घराण्यातील एक एक व्यक्ती निवडून आलेले, म्हणजे वसंतदादा पाटील असतील किंवा तुमचे शालिनीताई पाटील असतील, प्रकाशबाबू पाटील असतील, प्रतीक पाटील असतील आणि आता विशाल पाटील निवडणुकीला उभारतात. तर ह्याच्यामध्ये ह्या त्यांच्याकडं जे गेले 34 वर्ष त्यांच्याकडे मतदारसंघ राहिलेला आहे हा सगळा. तर असा असताना हा मतदारसंघ प्रथमच शिवसेनेनं मागितला आणि शिवसेनेने याच्यावर हक्क सांगितल्यामुळं हा सगळा तिढा झालेला आहे. आणि काँग्रेसला सुद्धाही अनएक्सपेक्टेड किंवा अनपेक्षित या गोष्टी होत्या की शिवसेनेने याच्यावर म्हणजे ठाकरे शिवसेना गटानं दावा करणं हे त्यांच्या दृष्टीने सुद्धा धक्कादायक होतं. आणि ज्या वेळेला ही जागा काँग्रेसला मिळणार अशी समजून गेले 6 महिने आमदार विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील, विक्रम सावंत असतील, यांनी तयारी सुरू केलेली होती आणि सांगलीमध्ये जनसंवाद पदयात्रा त्यांनी काढली. जवळजवळ सगळे 10च्या 10 तालुका मतदारसंघामध्ये त्यांनी पदयात्रा काढली, त्यांनी मोहीम राबवली, त्यानंतर सभा घेतल्या, विद्यमान खासदारांच्यावर त्यांनी टीका केली आणि निवडणुकीची तयारी नेहमीप्रमाणे त्यांनी केली. मागच्या वेळेसुद्धा विशाल पाटील लढलेले होते, पण तिरंगी लढतीमध्ये त्यांचा पराभव झालेला होता. आणि असं असताना अचानकपणे शिवसेनेने जागा मागितली, त्यांना उमेदवार पण लगेच 7 दिवसामध्ये प्रवेश केला, त्यांनी उमेदवारी जाहीर पण केली. या सगळ्या गोष्टीमुळे ते पेच तयार झाला आहे.
बरं, मग हे थोडंसं तुम्हाला आता 30 वर्ष तुम्ही सांगलीचं राजकारण एवढ्या जवळून बघताय, तर हे अनएक्सपेक्टेड होतं का ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडणं?
चंद्रहार पाटील हे उमेदवार असतील असं एक्सपेक्टेड होतं सगळ्यांना, म्हणजे अपेक्षित होतं. म्हणजे त्यांनी वंचितशी संपर्क साधलेला होता, प्रकाश आंबेडकरांच्या त्यांच्या भेटीच्या वृत्तांतसुद्धा प्रसिद्ध झालेले होते. त्यानंतर त्यांचं नाव वर्ध्यामध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये अगोदर प्रकाश आंबेडकर घोषित करणार अशी बातमी आलेली, माध्यमांमध्ये आलेली, त्यांचं नाव पण होतं. त्यांनी खुद्द सांगितलेत पण मी प्रकाश आंबेडकरांना भेटलो असंच म्हणून सुद्धा. तर ते इलेक्शनला लढणार असे होते, पण अचानकपणे शिवसेनेकडे हा मतदारसंघ जाईल आणि ते शिवसेनेकडे जातील अशी मात्र कुठली शक्यता त्यावेळी वाटत नव्हती. त्यांनी ॲप्रोच केलेला होता ही गोष्ट खरी आहे, पण अचानकपणे याच्यामध्ये कुणीतरी पात्र याच्यामध्ये आलं आणि ते थेट मातोश्रीपर्यंत चंद्रहार पाटील यांना घेऊन गेला आणि ती उमेदवारी आणि त्या उमेदवारीचं सगळं बैठकीतलं सगळा सेटअप घडवून आणला असा काँग्रेसकडून आरोप केला जातो. आता
तुम्ही म्हणताय की अचानक यात कुठलं तरी पात्र आलं आणि त्यातून सगळा तो पट रचला गेला, तर त्याची inside स्टोरी काय असू शकते?
साधारण एक 1.5 महिन्यापूर्वी खासदार संजय काका पाटील यांनी महापालिकेमध्ये एक आढावा बैठक घेतलेली होती आणि त्या आढावा बैठकीमध्ये संजय काका पाटलांनी असं आव्हान दिलं होतं की हिंमत असेल तर विशाल पाटलांनी निवडणूक रिंगणात उतरावं असं. आता विशाल पाटील हे गेली 6 महिने वर्षभर तयारी करतात हे त्यांना माहिती होतं, पण त्यांनी असं स्टेटमेंट का केलं याच्याबद्दल त्यावेळेला चर्चा खूप झाली की विशाल पाटलांना रिंगणात उतरण्याचं ते आव्हान का करतायत. पण काही गोष्टींचे अर्थ आपल्याला आत्ता उलगडतायत की ते रिंगणात येऊ नयेत किंवा काय येऊ नयेत असं म्हणून कुणीतरी एक शक्ती प्रयत्न करत होती का काय, की वसंतदादा घराण्याचा बालेकिल्ला असताना वसंतदादा घराण्याच्या माणसाला कोण इथं उभा राहता कोण आहे का, आणि मग त्याची स्क्रिप्ट कुणीतरी लिहिली, त्याची स्क्रिप्ट अंमलबजावणी दुसऱ्या कुणीतरी केली, अशी चर्चा आहे. सोशल मीडियामध्ये त्यांची नावं चर्चेत आहेत. त्यानंतर काही लोकांनी खुलासे केले, आमचा काय संबंध नाही. पण याच्यामध्ये एक गोष्ट आहे की ही जागा शिवसेनेला सहजासहजी गेली असं नाही आहे.
ते कुणाची नावं येत आहेत पुढे?
नाही, आता सगळ्यांना माहिती आहे की याच्यामध्ये काँग्रेसच्या वतीनं विश्वजित कदमांनी एका झारीतील शुक्राचार्य म्हणून सांगितलं, विशाल पाटलांनी सुद्धा म्हणलं आणि वर्तमानपत्र आणि सोशल मीडियातून काही लोकांनी जयंत पाटलांच्याकडे याचा अंगोली निर्देश केलेला आहे. याचं कारण असं आहे की जयंत पाटील उद्धव ठाकरे हे एकमेकाचे क्लासमेट आहेत, एकमेकाच्या बरोबर शिकलेले आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये दोघांचं टायमिंग अतिशय चांगलं होतं, अतिशय चांगलं दोघांनी अंडरस्टँडिंगमध्ये ते काम करत होते. आणि दुसरी गोष्ट, चंद्रहार पाटील हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते ज्यावेळेला ते जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळेला. आणि मातोश्रीमध्ये एरवी कोणाला थेट प्रवेश मिळत नाही, अशा वेळेला मातोश्रीत प्रवेश मिळायचा असेल तर कोणीतरी तगडी मध्यस्थी करायला पाहिजे होती आणि ती मध्यस्थी कोणीतरी केली असेल असा लोकांचा सगळा संशय आहे. त्यामुळं आणि दादा घराणा आणि वसंतदादा घराणा, राजाराम बापू घराण्याचं पारंपरिक असलेला संघर्ष, तर ह्या सगळ्या गोष्टीतून त्यांच्यावर काही सोशल मीडियातून काही काँग्रेसच्या नेत्यांनी, आता काँग्रेसच्या नेत्यांनी तर मिरजेमध्ये मीडियात सांगितलं की ह्याच्यामागं कोण असू शकतं वगैरे असं करून, तर ह्याच्यामध्ये त्यांच्यावर नाव घेतलं जातं. आणि वस्तुस्थिती अशी होती की जयंत पाटील हे महाविकास आघाडीच्या प्रत्येक जागा वाटपाच्या बैठकीत हजर होते. असं असताना जयंत पाटलांनी सांगलीची वस्तुस्थिती म्हणजे शिवसेनेची ताकद किती, काँग्रेसची ताकद किती, राष्ट्रवादी ताकद किती, ह्या सगळ्या गोष्टी तिथं मांडल्या का नाही याच्याबद्दल सुद्धा चर्चा सुरू आहे. त्यामुळे ही चर्चा होती त्याच्यामध्ये.
अजूनही ते त्याच्याबद्दल काहीच बोलले नाहीत. म्हणजे हा पेच एवढा असताना आणि जिल्ह्याचे ते महत्त्वाचे नेते असताना
नाही, त्यांनी मध्ये इस्लामपूरमध्ये त्याचा खुलासा केला की ह्या सगळ्या घटनेशी माझा काही संबंध नाही. पण सांगलीत सोशल मीडियाची जनता आणि लोक सगळे काय आहेत ते आत्ता तरी ते मानायला काय तयार नाही आहेत त्या सगळ्या गोष्टी.
आता ह्याचा इम्पॅक्ट काय होऊ शकतो किंवा ही निवडणूक जर काँग्रेसने जर लढवायची म्हटली तर लढवू शकते का काँग्रेस निवडणूक?
काँग्रेसनं याच्याबद्दल तयारी सुरू केली आहे. म्हणजे आता ह्याच्यामध्ये वसंतदादा घराणे आणि कदम घराण्यामध्ये काही मतभेद, काही वर्षापूर्वी होते. म्हणजे ज्यावेळी मोहनराव कदमांची निवडणूक झाली त्यावेळेला विशाल पाटील आणि विश्वजित कदमांचा संघर्ष झालेला होता. पण अलीकडे एका वर्षामध्ये मात्र ह्या दोन युवा नेत्यांनी आपला संघर्ष मिटवून घेतलेला होता. त्या दोघांच्यामध्ये प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर विशाल पाटलांनी विश्वजित कदमांचं नेतृत्व हे उघडपणे मान्य केलेलं होतं. म्हणजे इथं कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्यांनी ज्या वेळेला धनगर समाज आणि ओबीसी समाजाचा मेळावा घेतला तर त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे विशाल पाटील यांनी यापुढे वसंतदादा घराणं हे विश्वजित कदमांचं नेतृत्व मान्य करते आणि आम्ही जिल्ह्याचे नेते म्हणून विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली आपण काम करेन असं जाहीर ग्वाही दिली. त्यानंतर विश्वजित कदमांनी सुद्धा त्यांना वेगवेगळ्या त्यांच्या पदयात्रेमध्ये भावी खासदार म्हणून प्रोजेक्ट केलं. तर हे दोन्ही बाजूला अंडरस्टँडिंग होतं. अशा वेळेला काँग्रेस लढत चांगली दिल असंही म्हणत होते. आणि जनसंवाद पदयात्रा जी काढली विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी, संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरले, तर त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, महागाईचा प्रश्न असेल, याच्यामध्ये जनतेमध्ये थोडा असंतोष आहे आणि हा संतोष आपल्याला मतामध्ये रूपांतर करता येऊ शकतो. मागच्या वेळेला वंचित आघाडीमुळे आपल्याला नुकसान झालं आहे, यावेळेला मात्र वंचित आघाडीचं जे मतदान आहे ते MIM बरोबर नसल्यामुळं आणि बऱ्याचशा गोष्टीमुळं मराठा समाजाचं आंदोलन, ओबीसी समाजाचं काही आंदोलन, धनगरचं आंदोलन याच्यामुळं चांगली परिस्थिती आहे अशी दोघांच्या अंडरस्टँडिंगमुळे चर्चा झाल्यानंतर या दोघांनी खूप मोठी तयारी केलेली होती त्यावेळेला आणि त्याचा परिणाम म्हणून ही उमेदवारी होती. पण हा ट्विस्ट अचानक आल्यामुळं ही लढत एका वेगळ्या पद्धतीवर सुरू झाली.
महाविकास आघाडीतल्या दुहीचा फायदा भाजपला होताना दिसतोय का?
भाजप नेहमीच अशा प्रकारच्या दुही आणि याचा फायदा घेण्यामध्ये अतिशय वाकबगार आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर बहुरंगी लढत ज्या ज्यावेळी होईल त्यावेळेला भाजपचा फायदा होतो. आता मागच्या वेळा 2019ला सुद्धा वंचित विकास आघाडीकडून ज्या वेळेला गोपीचंद पडळकर उभारलेले होते त्यावेळेसुद्धा काँग्रेसनं हे भाजपचे उमेदवार आहेत, भाजपची बी टीम आहे असे आरोप केलेले होते. पण त्यावेळेला त्यांनी आरोप फेटाळले होते. पण नंतर आपण कालांतरानं बघितलं गोपीचंद पडळकर हे भाजपमध्ये गेले, त्यानंतर ते भाजपचे एक स्टार प्रचारक झाले, त्यांनी सगळ्यांच्यावर आरोप करायला चालू केले. तर यानंतर ही स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीसांनी खूप अगोदर लिहिलेली होती अशी नंतर गोष्ट उघड झाली सगळ्या माध्यमातून. तशा स्क्रिप्ट्स ह्या सांगली लोकसभेसाठी बऱ्याच दिवसापासून दिले गेलेल्या आहेत आणि त्या स्क्रिप्टचे एक एक धागे आत्ता सांगलीकरांना उलगडत आहेत अशी काही परिस्थिती आताही आहे. त्यामुळं भाजप याच्यामध्ये दुही राजकारण करून वेगळ्या पद्धतीने जाते हे निश्चित आहे आणि याचा फायदा भाजपलाच होतो. ज्या ज्या वेळेला तुम्ही वेगवेगळ्या पातळीवर लढता त्यावेळी मतांची विभागणी होते. म्हणजे ज्या ज्या वेळेला उमेदवार जास्त लढतात त्यावेळेला एकास एक लढत जर भाजपला तोटे सुरू होते. म्हणजे तुम्ही जर कसब्याची निवडणूक आणि पिंपरी चिंचवड निवडणूक बघितली असेल तर कसब्याच्या निवडणुकीमध्ये धंगेकर जिंकले आणि पिंपरी चिंचवड निवडणूक तिरंगी झाल्यामुळं तिथं महायुतीचा उमेदवार विजय झाला. तर कायम अशा प्रकारे बहुरंगी लढत ही महायुतीच्या पथ्यावर पडते ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ते निश्चित प्रयत्न करतात तशा पद्धतीने.
सांगलीत तुम्हाला काय वाटते, दुरंगी लढत होईल की बहुरंगी लढत होईल?
मला आत्ता ह्याच्यामध्ये कदाचित तिरंगी लढत होऊ शकते असं वाटतंय, कारण आत्ता उद्धव ठाकरे गट हा प्रचंड आक्रमक झालेला आहे आणि त्यांनी अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिष्ठेचा इश्यू केला आहे. म्हणजे आजच संजय राऊतांनी स्टेटमेंट असं केलं आहे की तुम्हाला पंतप्रधानपद आम्ही तुम्हाला थांबवायचं तर सांगलीत जागा सोडायला काय हरकत आहे. आता हे विधान म्हणजे अतिशय अतिशयोक्तीपूर्ण आहे. जी काँग्रेस आत्ता भारतामध्ये आत्ता 52 खासदार आहेत त्यांचे, विरोधी पक्षनेते होण्यासाठी 55 खासदार लागतात, तर काँग्रेस 55 खासदारासाठी लढते अशी परिस्थिती आत्ता आहे. अशा काँग्रेसला पंतप्रधानपद देणं असं सांगणं आणि त्यासाठी तुम्ही सांगलीचा त्याग करा असं सांगणं हा मोठा विनोद राऊतांनी केला आहे. पण ठीक आहे, त्यांनी तो विषय बोलला असेल, पण मला त्यात काय तथ्य वाटत नाही.
नाही नाही, मी तुम्हाला हे विचारलं की बहुरंगी होईल का, म्हणजे हे
याच्यामध्ये विषय असा आहे की आता काँग्रेसचे जे नेते आहेत ते सगळे मल्लिकार्जुन खरगे, मुकुल वासनिक आणि सोनिया गांधी यांना भेटलेले होते. त्यानंतर हे जे अचानक उद्धव ठाकरेंनी जे केलं तर त्यासाठी ते काँग्रेसच्या नेत्यांना पसंत पडलेलं नाही. त्यामुळे काँग्रेसचे नेते AB form उद्या देऊ शकतात आणि तसं जर दिला तर ही लढत तिरंगी होईल. म्हणजे जर मशाल चिन्हावर चंद्रहार पाटील लढले आणि काँग्रेसनं जर माघार घेतली नाही तर महाविकास आघाडीवर परिणाम होईल आणि इथं तिरंगी लढत पण होईल.
तिरंगी जर लढत झाली तर कुणाला फायदा होईल आणि कुणाला तोटा होईल याचा?
या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झाली तर 2019 सारखी पुन्हा परिस्थिती निर्माण होईल. म्हणजे मागच्या वेळेला वंचित आघाडीने जेवढी मतं घेतली तेवढी मतं फुटणार नाहीत कदाचित, पण याचा प्रत्यक्ष फायदा भाजपलाच होईल. कारण ज्या वेळेला बहुरंगी लढती होती त्यावेळेला त्याचा अप्रत्यक्ष फायदा भाजपलाच नेहमी होतो, त्यामुळे भाजपला फायदा होतो या सगळ्याचा.
पण काँग्रेस लढायचं धाडस करेल वाटते का तुम्हाला?
काँग्रेसनं जर AB form दिला, म्हणजे मल्लिकार्जुन खरगे किंवा नाना पटोलेंनी जर धाडस दाखवलं, म्हणजे उद्धव ठाकरेंना ओव्हरटेक करून उद्धव ठाकरेंचं हे करून म्हणजे त्यांनी जर जाहीर केलं तसं जाहीर करण्याचं धाडस जर काँग्रेसनं दाखवलं आणि जर AB form विशाल पाटीलांना दिला तर विशाल पाटील लढती, अपक्ष लढतील असं मला तर काही वाटत नाही सध्या.
पण ज्या पद्धतीने संजय राऊतांनी टोकाची भूमिका घेतली की म्हणजे थेट त्यांच्या शीर्ष नेतृत्वाबद्दल बोलले की ते पंतप्रधानपद नको आहे का त्यांना वगैरे, तर यावरून काय वाटतं तुम्हाला की म्हणजे त्यांचं
नाही, संजय राऊतांची स्टेटमेंट जी गेल्या काही दिवसात आले त्यानुसार ते माघार घेतील असं वाटत नाही आहे. कारण आता ते त्यांना कुणी ब्रिफिंग केलं आहे किंवा कुणी चर्चा केलं आहे किंवा त्यांनी काय ग्राउंडला माहिती घेतली आहे. इथं शिवसेनेचा ग्रामपंचायत सदस्य नाही, नेटवर्क नाही, इथंही नाही. फक्त उद्धव ठाकरेंच्या आणि शिवसेनेच्या सहानुभूतीवर इथं लोकसभा लढवत असतील त्यांना वाटत असेल तर ते मला काही फार प्रशस्त वाटत नाही. म्हणजे त्यांनी खरोखर ग्राउंडला त्यांनी सर्वे करून माहिती घेतली की नाही मला माहिती नाही, पण कशाच जोरावर ते इतक्या जास्त बोलत आहेत, कारण ते पण काय माहिती नाही. सांगलीत तर आश्चर्य वाटतं की संजय राऊत कसं काय बोलतात आणि मग पंतप्रधानपदाची भाषा करतायत, एका जागेसाठी एवढं करतायत. ह्याचा अर्थ त्यांनी या जागेसाठी त्यांना असं काय मिळालं आहे किंवा त्यांना असं काय सापडलं आहे की ह्या जागेसाठी आघाडी करतात, अशी सुद्धा चर्चा चांगलीच सुरू आहे.
म्हणजे सांगलीचा तिढा एवढा प्रतिष्ठेचा केला किंवा सांगलीची जागा एवढ्या प्रतिष्ठेची झालेली आहे, तर नेमकं सांगलीची जागा एवढं प्रतिष्ठेचं होण्याचं कारण काय एक पहिलं, आणि ह्याचे भविष्यातले इम्पॅक्ट काय होतील?
मुळात सांगलीची जागा ही का प्रतिष्ठेची आहे हे आत्ता तरी सध्या कळायला मार्ग नाही. पण भाजपची रणनीती बघितलं तर एक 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 जागा ही फार भाजप दृष्टीने महत्त्वाची आहे. तुम्ही बघितलं असेल तर ज्या नितीश कुमारांना त्यांनी घेणार नाही म्हणून सांगितलं त्यांनी घेतलं, ज्या राज ठाकरेंनी मोदी आणि शहांना हद्दपार करा असं सांगितलं त्या त्या राज ठाकरेंची चर्चा केली, हेच परत त्यांनी त्यानंतर अशोक चव्हाणांना घेतलं. तर प्रत्येक जागा महत्त्वाची असं त्यांना वाटते, तर प्रत्येक जागासाठी वेगळी रणनीती, वेगळं प्लॅन असा भाजपचा असतो. त्यामुळे त्यांनी सांगलीत जागा प्रतिष्ठेची केली आहे. पण भाजपनं नेमका काय प्लॅन केला आहे आणि त्या प्लॅनमध्ये कोण कोण सहभागी आहे असा विषय इथं चर्चेचा आहे.
भाजप एवढा मोठा पक्ष असताना, अजस्त्र पक्ष असताना एकेका जागेवरती मायक्रो प्लॅनिंग करत आहे, परंतु महाविकास आघाडी सध्या म्हणजे सध्या सत्तेत नसताना देखील ते एवढी ताटर भूमिका का घेत आहेत किंवा म्हणजे एवढं अंडरस्टँडिंग?
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जी परिपक्वता दाखवायला पाहिजे ती परिपक्वता ना संजय राऊत दाखवत आहेत, ना नाना पटोले दाखवत आहेत, ना शरद पवार इतके अनुभव असून दाखवत आहेत. माझं असं म्हणणं आहे की 1977 साली ज्या वेळेला इंदिरा गांधी सर्व सत्ताधीश होत्या आणि इंदिरा गांधीच्या विरोधात ज्या वेळेला लढायची वेळ आली त्या सर्व विरोधी पक्षांनी आपल्या स्वतःच्या पक्षांचं अस्तित्व मिटवलं. जनसंघासारख्या जनसंघानं इतक्या वर्षात 52 साली म्हणजे 25 साली RSS आणि 52 साली जनसंघ स्थापन झालं, त्यांनी अस्तित्व मिटवलं. मोठ्या मोठ्या पक्षांनी आपलं अस्तित्व विलीन केलं आणि जनता पार्टी स्थापन केली आणि मग त्यांनी जयप्रकाश नारायणच्या नेतृत्वाखाली एक पक्ष करून निवडणूक लढवली. तर तिथं जिथं पक्ष लोकांनी डिझॉल्व्ह केलं इंदिरा गांधींसाठी तिथं सत्तेसाठी, आणि इथं आपली एक जागा सोडायला तयार नाही, मग तुम्ही हुकुमशाहीच्या विरोधात लढण्याची नाटकं का करताय असा प्रश्न जर जनतेने विचारला तर मग त्याचं उत्तर नसेल महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या लोकांना.
काँग्रेसच्या नेत्यांना अशी भीती आहे का की जर निवडणूक नाही लढवली तर भविष्यात आपण ह्या जागेवर क्लेम करू शकत नाही आणि विधानसभेला पण आपल्याला फटका बसू शकतोय?
नाही, काँग्रेस राज्यातलं नेतृत्व हे आता सध्या मला वाटते दिशाहीन झालेलं आहे. म्हणजे बाळासाहेब थोरात असतील, विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, यांच्यामध्ये किती एकमत आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे त्यांनी सगळी धुरा ही अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्याकडे दिलेली आहे. वास्तविक काँग्रेसची ताकद ही या दोन पक्षांपेक्षा आता निश्चितच जास्त आहे. आता भाजप नंतर 2 नंबरचा पक्ष काँग्रेसच आहे आणि काँग्रेसला अतिशय चांगली संधी वाढायसाठी आहे. काँग्रेसकडं अतिशय चांगल्या तगड्या युवा नेत्यांची फळी असताना काँग्रेस इतकं अतिशय निभळटपणे का वागतंय असा प्रश्न लोकांना पडतोय आणि त्यांनी कधी ना कधी कणखर भूमिका दाखवायला पाहिजे असं एक माझं विश्लेषक म्हणून मत आहे.
शेवटचा प्रश्न माझा असा की ह्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका आता दिसते डॉक्टर विश्वजित कदम यांची. त्यांनी देखील कमालीची आक्रमकता दाखवली आणि या जागा सोडणार नाही म्हणून त्यांनी देखील आग्रह धरला आहे, तर काय त्यांच्या भूमिकेविषयी काय वाटतं?
नाही, विश्वजित कदम हे अतिशय ताकदीनं पुढं आलेले आहेत गेल्या म्हणजे आता जी सांगली जिल्ह्यामध्ये पतंगराव कदम गेल्यानंतर, मदन पाटील गेल्यानंतर, शिवाजीराव देशमुख गेल्यानंतर आणि RR Patil गेल्यानंतर एक मोठी पोकळी तयार झालेली सांगलीच्या राजकारणामध्ये आणि जयंत पाटलांचा पक्ष छोटा झाल्यामुळं एक मोठी व्हॉक्यूम तयार झाली. तर ती पोकळी भरून काढण्यासाठी विश्वजित कदम फार वेगानं पुढं जात आहेत आणि त्यांनी ती बऱ्यापैकी पोकळी भरून काढलेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल तर जे विशाल पाटील जे त्यांच्या एकेकाळी गटबाजी होती, तर त्या विशाल पाटलांसाठी त्यांनी आता खूप ताकद लावलेली आहे. म्हणजे दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी सगळ्यांना भेटून सगळे चर्चा केलेली आहे. तर ही जे जिल्हा नेतृत्वाची पोकळी आहे ते विश्वजित कदम भरून काढतात. दुसऱ्या बाजूला त्यांनी पदयात्रा राहुल गांधींच्या बरोबर करून त्यांनी राष्ट्रीय नेतृत्वाबरोबर जोडून घेतलेलं आहे आणि आता ते कर्नाटक, तेलंगणा, तामिळनाडू आणि केरळ इथं निरीक्षक म्हणून पण जातात. तर ते स्वनेतृत्व ते पुढं जात आहे. तर विश्वजित कदमांचं वाटचाल ही फार वेगानं आहे. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल तर विश्वजित कदम, सतेज पाटील, अमित देशमुख यांना खूप चांगली संधी आहे. त्यात अर्थात अग्रेसर विश्वजित कदम असेल असं मला स्वतःला वाटतं.
जिल्ह्याच्या नेतृत्वाच्या लढाईतून हे सगळं घडतंय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, आता कसं आहे, पक्ष खूप आहेत आता. म्हणजे शिवसेना दोन पक्ष झालेत, राष्ट्रवादी दोन पक्ष झालेत, काँग्रेसचं हे आहे. त्यामध्ये जिल्हा नेतृत्व स्पर्धेतून हे होत नाही आहे. पण पुढं भाजपला बळकट करणं, भाजपला इंटरनल मदत करणं, पुन्हा मग हे असं करणं, ह्या सगळ्या राजकारणाच्या कुरघोड्या, एकमेकाची जुनी उणी दुनी काढणं, म्हणजे एक लार्जर परसेप्टिव्ह आपण करण्यापेक्षा छोटाचं आत्ताच्या उद्याचं राजकारण बघणं, परवाचं राजकारण बघणं, या गोष्टीमुळे सगळ्या कुरघोड्यांमुळे सध्या सध्या ही परिस्थिती आहे.
तर आज आपल्यासोबत हणमंत मोहिते सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला बऱ्याच गोष्टी सुटसुटीत करून सांगितल्या. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्यासोबत संवाद साधला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. Thank you.